सदावर्ते साहेब, सध्या एस टी बँकेच्या संदर्भात मोठी घडामोड पाहायला मिळते. नेमकं काय प्रकरण आहे, काय झालं होतं?
नाही बघा, एस टी बँकेवर निर्विवादपणे कष्टकऱ्या कष्टकरी जनसंघाचं पॅनल मागील दोन वर्षाच्या अगोदर लोकांनी हजारो म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये कधीच एवढी लीड न घेतलेली लीड मिळाली नाही कोणत्याच बँकांमध्ये, कोणत्याच राजकीय पक्षाला. एवढी वीस वीस हजारच्या लीडनं लोक निवडून कष्टकरी जनसंघाच्या संचालकांना निवडून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मला म्हणजे लोकांची जी भावना आहे ती भावना हीच होती की आझाद मैदानातून कष्टकरी म्हणून, कष्टकऱ्यांचं नेतृत्व म्हणून कष्टकरी जनसंघ उभा राहिला. डॉक्टर जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्या अध्यक्ष आहेत, त्या पॅनलच्या प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वानं एक घवघवीत यश जे आहे एस टी बँकेमध्ये कष्टकरी जनसंघाला मिळालं आणि कष्टकरी जनसंघाचंच पॅनल निवडून आलं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही राजकीय खाज झाली. खरं सांगायचं तर ती राजकीय खाज राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद, मला असं वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जे आहेत, आता राजकीय खाज विचारली म्हणूनच, आणि शरद शरद पवार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, ते जे ज्या संघटनेच्या अधिवेशनाला पुण्याला गेलेले याला गेले होते कोल्हापूरला, त्याच संघटनेच्या लोकांनी ती खाज खुजलीचं ते म्हणतो ना आपण, खाज आणली आणि ते खाजवायचा प्रयत्न केला.
कुणी तुम्हाला खाजवलंय ते सांगा.
परंतु शेवटी कसं असते की एक वेळ असते, एका वेळेपुरती ती खाज असते, खाज ही परमनंट नसते. आणि त्याच्यामुळं डेटॉलनं क्लीन झाली, वैचारिक डेटॉलनं क्लीन झाली की शरद पवारांनी च्या लोकांनी परत ही खाज आणली होती आणि ते स्वच्छ झाल्याच्या नंतर परत कष्टकऱ्यांना समजलं की आपण सैरावैरा राहू नये, कारण आपल्यावर वीस हजार म्हणजे हजारो लोकांनी, लाख लोकातल्या वीस हजारच्या मताधिक्याची जिम्मेदारी लोकांनी दिलेली आहे. लोक प्रश्न विचारत आहेत आणि त्यामुळं लोक परत आली. आणि मला तर असं त्या पुढे जाऊन म्हणायचं आहे की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मध्यंतरी काळी आमच्या संचालक त्यांच्याकडे गेले होते, त्यांच्याशी म्हणजे ते आमच्या संचालकांशी त्यांनी वार्तालापही केला होता, तसे फोटोग्राफ्स आले होते. आणि त्यानंतर मग उदय सामंत जे आहेत महाराष्ट्राचे म्हणजे इंडस्ट्रियल मिनिस्टर, मला असं वाटतं की त्यांनी आता म्हणजे कोणत्याही खाजीला आता बढावा देऊ नये. खाज ही खाज असते उदय, खाज ही खाज असते उदय, खाज ही खाज असते. आता कोणत्याही खाजेला बढावा देऊ नये अशी माफक अपेक्षा महाराष्ट्रातल्या प्रत्येक एस टी डेपोतला कष्टकरी करतंय. कारण एस टीतल्या कष्टकऱ्यांना निवडून आणण्यासाठी जनसंघानं जे आहे तुम्हाला सांगतो जीवाचं रान केलेलं आहे आणि त्याचबरोबर एकशे चोवीस आत्महत्यांचा इतिहास आहे. हा नुसता राजकारणाचा इतिहास नाहीये उदय. त्याच्यामुळं मला अत्यंत नम्रपणे उदयला सांगायचं आहे की स्वार होऊ नका, स्वार होऊ नका, स्वार होऊ नका.
तुमच्यावरती टीका पण झाली होती. आता संचालक मंडळ तुमच्या सोबत आहे, एकंदरीत ती बातमी तुम्ही सांगितली, काय विषय आहे?
हे पहा, मी कुणालाही आम्ही कुणालाही राजकीय खाज लावल्याच्या नंतर कुणालाही परत या असं म्हणलेलं नव्हतं. सदावर्ते परिवाराचं किंबहुना ते अंग नाही. सदावर्ते परिवार तशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. मी राजकीय पुढाऱ्यांना परत सांगत आहे की एक एक लाख रुपये कष्टकऱ्यांना देण्याऐवजी तुम्ही तुमच्या जवळ ठेवा आणि एखाद्या अनाथ आश्रमाला द्या, परंतु कष्टकऱ्यांना वाम मार्गाला लावू नका. हे माझं स्पष्टपणे काही राजकीय पुढाऱ्यांना म्हणणं आहे. तुम्ही गुळगुळ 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 वागू नका. परत राजकीय पुढाऱ्यांना सांगतो, एकही कष्टकऱ्यांना मी स्वतः जबरदस्ती आणलेलं नाही. किंबहुना आपण पाहिलं असेल, आपल्या माध्यमांनी पाहिलं असेल की इथं कोणालाही कोणीही थांबा म्हणत नाही. कष्टकऱ्यांच्या हितासाठी सगळे कष्टकरी एकत्र आलेले आहेत आणि हे सगळे मेजॉरिटी कष्टकरी आपल्या समोर आहेत आणि आज हे बँकेचे कष्टकरी कष्टकरी जनसंघाची बँक म्हणून उभे आहेत.
गणेश उत्सव काही दिवसांवरती आहे, जरांगे परत मुंबईला धडक देण्याच्या तयारीत आहेत.
बघा, जरांगेचं राजकारण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या राजकीय आतड्यातल्या कातड्याचं राजकारण आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या आतड्यातल्या कातड्याचं राजकारण आहे जरांगेचं राजकारण. त्याच्यामुळं ज्या आंदोलनाला पारदर्शकता नसते, जे राजका बघा का म्हणतो हे मी, तर शरद पवार हे सगळ्यात अगोदर वायुगतीनं कुठे गेले होते? आंतरवलीला गेले होते. आज शरद पवार निवडणुकीच्या तोंडावर हे ढोंग करतायत, राजकीय ढोंग करतायत की म्हणे मला म्हणजे त्यांच्या त्यांच्या माध्यमांमध्ये जे आलं की राष्ट्रवादी काँग्रेस वयोवृद्ध पुढारी शरद पवार गट असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा नाही, अशा माध्यमांनी बातम्या चालवल्या जरांगेचे आंदोलन. म्हणजे एका बाजूला तर आतड्यातलं कातड्यातलं आतड्यातलं कातडं राजकारण करायचं जरांगे सोबत, त्यानंतर दुसऱ्या बाजूला ओबीसींच्या तोंडाला म्हणजे आपण ओठांना पाणी लावायचं. आणि हे राजकारण जे आहे शरद पवारांचं सगळ्यांनी ओळखलेलं आहे. तुम्हाला सांगतो, शरद पवारांचं दुटप्पी राजकारण असतंय. ज्या नागपुरातून शरद पवार शरद पवार गेले होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, काय ती यात्रा काढली होती त्यांनी, काय आता परवा जी एक नागपूरवरून निघाली ना ती मंडल यात्रा काढली होती, हा ओबीसी मंडल यात्रा काढली होती.
मंडल यात्रा, ओबीसी मंडल यात्रा, ओबीसी मंडल.
त्याच नागपुरामध्ये ज्यावेळेस आमचे गोवारींचे म्हणजे जीव गेले त्यावेळेस शरद पवार कुठं होते? ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शरद पवारांच्या राजकारणाच्या राजकारण बिगाडो फॉर्म्युल्याचं लक्षण आहे.
जरांगे म्हणतायत मराठाचं आरक्षण घेतल्याशिवाय मी परतणार नाही.
अहो मला एक सांगा, संविधानिक चौकट आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. No doubt, no doubt, no doubt. कारण शाहू महाराजांपासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही परंपरा आहे की सगळ्यांचं ऐकलं पाहिजे. हे को हे हे कोणाचंही दुमत नाही, परंतु त्या ऐकण्यामध्ये संविधानिक तत्व काय म्हणतात हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं मला हे सांगायचं आहे की ही सगळी पुस्तकं आहेत, ज्या पुस्तकांमध्ये स्पष्ट लिखित आहे की कोण कोणता वर्ग कसा मायग्रेट झाला आणि तो कोणत्या आरक्षणाला त्या भूभागावर मागासलेपणावर मागासलेपण ठरत असते. त्यामुळं उगीचच म्हणजे मी संविधानापेक्षा मोठा आहे असं कुणीही समजता कामा नये, कारण लोक हवा भरत असतात. तुम्हाला माहिती आहे, आमच्या गावाकड फुगे भरून म्हणजे आकाशात सोडत असतात, तसे जरांगेला राजकीय कुणीतरी फुगवत आहे आणि बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये गणपती बाप्पाच्या म्हणजे हे काय म्हणतो श्रद्धा श्रद्धेच्या महिन्यामध्ये तिथे उत्सवामध्ये कुणीतरी हे ठरवून पाठवत आहे. आणि मला असं वाटतंय की ह्या बाबीवर आम्ही गांभीर्याने विचार करत आहोत. बॉम्बे आहे, लालबागचा राजा अत्यंत जगामध्ये म्हणजे श्रद्धेनं लोक येत असतात आणि ते एक दोन नाही तर करोडानं करोडो लोक मुंबईत येत असतात, बॉम्बेमध्ये येत असतात. सर्व धर्मीय लोकांचा लालबागच्या राजावर खूप मोठा विश्वास आहे. आणि त्याचबरोबर इतरही म्हणजे गणपती बाप्पा आहेत मुंबई मुंब खास करून बॉम्बेमध्ये लालबाग असेल, परळ असेल किंवा दादर असेल, या भागामध्ये ज्या गणपती बाप्पांना आपण नवसाचे गणपती बाप्पा म्हणतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे ठरवून केले गेलेलं बाबी आहेत. या बाबीचा आम्ही वेगवेगळ्या स्तरावरून विचार करत आहोत. आणि जरांगेंच्या येण्यामध्ये ज्या प्रकारे जरांगे घुसो म्हणतायत, ज्या प्रकारे जरांगे ज्या प्रकारे करोडो लोक आणू, ज्या प्रकारे जाम होईल बॉम्बे, ह्या सगळ्या गोष्टी जे बोलत आहेत ह्याच्यावर सांगोपांग कायदेशीर विचार करून उद्यापर्यंत जरांगेच्या या बाबीबाबत आम्ही आमचं अंतिम मत तयार करू आणि कायदेशीर पावलं उचलू, हे आम्ही आज तुम्हाला डंके की चोट पे सांगत आहोत.
कबूतर खाना हटाव ही मोहीम सध्या चालू आहे. विशेषतः दादरमधले स्थानिक त्याच्या विरोधात आहेत. राज ठाकरेंनी पण त्यांना समर्थन दिलं आहे. माणसं जगायला पाहिजेत की कबूतर जगायला पाहिजेत अशी त्याची भूमिका आहे.
बघा, राज ठाकरेचं राजकारण पालिकेच्या निवडणुकीवरलं गल्लीचं राजकारण आहे. त्याच्यामुळं राज ठाकरे दादर महा महानगरपालिकेच्या प्रभागाच्या मतदानासाठी मला असं वाटतं की राज ठाकरेंनी स- उच्च न्याय सन्मान्य उच्च न्यायालयाने एका स्टडीचा आधार घ्यायला सांगितलं आहे आणि त्यानंतर सर्वांकष निर्णय होणार आहे. त्या अगोदर कुणीही उतावळेपणा करू नये. त्यातले त्यात राज ठाकरेंनी तर ह्या वयात तरी उतावळेपणा करू नये, कारण न्यायालयाने सांगितल्यानंतर उतावळेपणा प- कशाला पाहिजे राज ठाकरे? हा उतावळेपणा कशाला पाहिजे? जेव्हा न्यायालयाने सांगितलं की स्टडीचा रिपोर्ट येऊ द्या, स्टडीचा रिपोर्ट आल्याच्या नंतर त्याच्यावर होईल ना काय ते.
सध्या आपण बघतोय राज ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते काल. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा आहे, एकत्र मेळावा झालाय, पण जेव्हा मुख्यमंत्र्यांना राज ठाकरे भेटतात तर माध्यमांमध्ये चर्चा होते.
बघा, मुख्यमंत्री, सन्मान्य मुख्यमंत्री पद किंवा सन्मान्य राज्यपालांचं पद किंवा सन्मान्य राष्ट्रपतींचं पद, ही जी सगळी पदं आहेत ना, ह्या सगळ्या पदांना एक या ना ह्या सगळ्या पदांना जे आहे एक अं, म्हणजे स्टॅट्युटरी ज्याला म्हणतो आपण म- वैधानिक दर्जा आहे.
दर्जा, वैधानिक दर्जा.
त्या ना मॅडम, स्टॅट्युटरी वैधानिक दर्जा आहे आणि ह्या दर्जाला स- म्हणजे आपण अ, अ, कुणीही भेटायला जाऊ शकते. असं आहे का की म- म्हणजे त्या पदावर मुख्यमंत्री महोदयांना भेटायला कोणी जाऊ शकत नाही, किंवा किती छोट्यातला छोटा माणूस किंवा मोठ्यातला मोठा माणूस कुणीही त्याच्या आपापल्या घराणे घेऊन जाऊ शकतंय. आता राज ठाकरेंचं काय घराणं होतं हे ऑलरेडी राज ठाकरेंनी स्वतःच सांगितलेलं आहे.
त्यांनी त्यांनी सांगितलं की सिव्हिक इश्यू संदर्भात किंवा मुंबईतल्या ट्रॅफिक संदर्भात मी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेलो.
हो हो मी तेच म्हणालो की मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी ते गेले. आता गल्लीतलं राजकारण आहे, गल्लीतले प्रश्न घेऊन गेले असतील. आणि मुख्यमंत्री महोदयांचं असं आहे की ते शेवटच्या गडचिरोलीतल्या माणसाचं सुद्धा ऐकतात. त्याच्यामुळे दादरमधल्या राज ठाकरेंचं ऐकलं तर मला असं वाटतंय त्याच्यात राजकीय दृष्टिकोनातून बघण्यासारखं काही नाही.